नाही, या नाल्यात जास्त
हा, इथे बघू. हा, इथे. तुमचं वावर कुठे? तेवढं कॅनोला जवळ पुढं झालंय.
हो, नदीला गेला सर. ते वाशिमपर्यंत चालव नव्हतं काहीतरी.
वंचित राहिले डोणगाव.
पाणी जात नाही म्हणून.
नाही नाही बापू, प्रत्येक
हे गावातून पाणी इकडे
हो ना, हो ना. नाही नाही, आता हा वेगळाच विषय आहे. यांचा इंजिनियर आला, इंजिनियर आला का इकडे? कोणी आहे का?
आहे आहे, शिंदे साहेब आहेत ना. आमचं ते मत नाही की पाणी त्याचं नाही, पण आता एक्स्ट्रा पाणी आल्यामुळे आमचे जमीन खरडून गेली ना.
त्यांना वेळोवेळी फोनही केलेले होते.
बोलवा ना तुम्ही.
मध्ये
आम्हाला त्यांच्याकडून
मॅडम, इकडे वाहतो मी, इकडे पडसाल बाजू हो ना, कोणी धक्का द्यायचा.
प्रवाह बंद झाल्याच्या नंतर त्यांनी ते पाणी वाहून जास्त अतिरिक्त पाणी झालं.
माझ्या इथं होते.
तर कॅनोला भरून फुटला नसता. हे गेट काही इथं वेल्डिंग करून ठेवलेले.
फुटलं कुठे मला?
चला चला समोर.
कारण हे मेन.
कुठं झालं नुकसान?
कारण असं झालं,
नुकसान कुठे झालं?
नुकसान या कारणामुळे झालं. हा गेट आउटलेटचा गेट आहे, हा पूर्ण वेल्ड
त्याच्यानंतर ते नाल्यात नाल्यात पाणी काढायला पाहिजे होतं. ते गेट आताही बंद आहे सध्या आणि काल एक ओपन केलं.
त्रासदायक नाही म्हणून
त्याच्यामुळे ते जास्त फोन लावले
ते म्हणतात ते शेतकऱ्यांना
म्हणजे सर, आमच्या या डिपार्टमेंटनं आमच्यावर एवढं उशीर केलेलं आहे की याच्या पहिले आम्ही कोरड्यात मेलो, ओल्यातही मेलो आणि निसर्गाने आम्हाला याच परिस्थितीनं, याच घटनेनं आम्हाला
तुमची शेती कुठे आहे?
आपण उभे हो.
तुम्ही तर आम्ही तिकडे चाललो.
साहेब, हे इंजिनियर.
काय नाव तुमचं? काय झालं? का नाही ओपन केलं?
समोर आपले क्रॉस गेट ओपनच आहे, पूर्ण फ्लो वरतीच जातो आणि त्यातलं जे गेट आहे आपण जी सी पीलाच ओपन करून दिलेले होते, पण काही कास पण चार वर्षापासून बंद असल्यामुळे ते पूर्ण हे झाले कास्तकारांनी काही हो हो नाही, पाठवलं पाठवलं त्यावेळेस पाठवलं सर, त्यांच्या पंधरा वीस मिनिटं शेतकऱ्यांनी म्हणजे आमचे माणसं
हा. हा सूचना दिल्या होत्या लोकांनी फोनवरती, मग कुठे यायचं? ओपन केलं का शेतकऱ्यांनी ओपन केलं?
तुमचा माणूस काय घेऊन आला हे सांगा मला. काय घेऊन आला?
वेल्डिंग तोडलं का?
कोण आलो होतं ते बोलवा साहेब.
कोणीच नाही आलं. आम्ही केले फोटो आहेत आमच्याजवळ, आम्ही ओपन केले. घेतलेले. मी यांचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही आणि जो माणूस आहे तो यांचा काही कर्मचारी नाही. तो हे बोलतात की आम्ही त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर हे
इथं आपला माणूस डेप्यूट केलाच असेल ना काही ना काही कामासाठी का नाही?
सर आपल्याकडे व्हिजिलन्ससाठी मीच असतो सर.
याला व्हिजिलन्ससाठी हे पावसाचा फ्लो वाढला, तुम्हाला अंदाज नाही आला किंवा लक्षात नाही त्याच्यावर लक्षात
नाही हो सर, कारण का कॅनलची आपली कॅरिंग कॅपॅसिटी त्याच्यावरती पाणी गेलं
पण कौतुक पाहत बसले, पाऊस कसा पडतो, पाऊस कसा पडतो.
नाही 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 सर.
परिणाम किती झाले त्याचे सगळेजण त्याची चिंताच नाही केली कोणी.
नाही सर,
तो वेगळा विषय आहे. आता तुमचे हे कोण आहेत इंजिनियर आपले? चोपडे आहेत ना?
सोळंके सर.
सोळंके चोपडे गेले, बदलले का?
खूप बदलले सर, ते बांधकाम विभागात.
चुकीचं आहे पण हे. हा गोंधळ याच्यामुळे झाला सगळा.
मिळवत मिळवत सगळ्या अधिकाऱ्यांना फोन
आणखी कुठे झालं नुकसान?
अजून सर समोर ब्रांच कॅनलला आहे, पुन्हा ब्रांच कॅनलला आहे, जानेफळ समोर आहे आणि उटी शिवारमध्ये.
त्याचा सगळ्याचा अहवाल घ्या. तुमच्यामुळे काय झालं ते मला उद्या भेटा सकाळी दहा वाजता तुमच्या अधिकाऱ्याचं. हा?
जाणेफळच्या तिथे फुटला तो रोडवर आहे का?
सगळं सगळं कॅनॉल जे होतं पूर्वीचा, ते कशामुळे काय काय झालं ते हे ना.
रोडवर आहे का ते? फुटल्याचा समोरचा रोडवर आहे का?
आणि मॅडम
मॅडम
हे करून घ्या हे सगळं. हा, सोनार गावा शिवार आहे
हो मॅडम, पुढे या ना.
करून टाका पुढं.
साहेबांचा आमचाच कॅमेरा
पाऊस झाल्यानंतर आपल्याला
नाही नाही, दुसरे ना ते
मीडियावाले होते ते ते दिल्या जाते त्याला पुरवतो आम्ही.
या भूमिकेतून सगळं
हो साहेब, या या या. हा हा हो हो
या नाल्याच्या कराडीवरच वाहून गेली.
हे
म्हणजे डायरेक्ट इथं लेवल झाली पाण्याची.
असं गेलं इकडं बायपास होऊन ह्या खालचा जो नाला आहे तो नदी त्याच्यामध्ये घुसलं, हा झाला ओव्हरफ्लो. मला हे बघून घ्या मॅडम आता हे सगळं. हा? जरा मागं. या इकडे या.